Bigg Boss Marathi 5च्या घरात पहिली वाईल्ड कार्ड एंट्री झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत संग्राम चौगुले बिग बॉसच्या घरात दमदार एंट्री करतात. तर घरात आल्या आल्या एक स्पेशल ॲडव्हान्टेज दिलेला आहे बिग बॉसनं संग्रामला. इथंच एक नवीन ट्विस्ट आलेला आहे, ते म्हणजे नॉमिनेशन टास्क. नॉमिनेशन टास्कमध्ये जो सदस्य नॉमिनेट करायचा आहे त्याचं बरोबर रिझन देऊन त्याच्या निकषानुसार त्याला पुलात ढकलून द्यायचं आहे, स्विमिंग पुलात. तर सुरुवातीला आर्याला सांगितलं, आर्यानं स्वतःच उडी मारली. नंतर निकिताला सांगितलं, निकितानेही स्वतःहून उडी मारली. वैभवलाही सांगितलं, वैभवनंही स्वतःहून उडी मारली. चौथ्या नंबरला निकी, निकीला सांगितल्यावर तिनं उडी मारण्यास नकार दिला. मेडिकलचं कारण देऊन किंवा ड्रामा काहीही करून उडी न मारण्याचं सांगितलं. तेव्हा संग्रामने तिला स्विमिंग पुलामध्ये लोटून दिलं. मग निकी बाहेर येऊन संग्रामला म्हणते, तू तू माझ्या आधी बाहेर जाशील असं चुटकी वाजवून म्हणत होती. तर संग्रामने अंकिता, आर्या, वैभव आणि निकी या चार सदस्यांना नॉमिनेट केलेलं आहे. तर जे संग्रामने सदस्य नॉमिनेट केलेत ते सदस्य योग्य आहेत का नॉमिनेटसाठी? आणि त्यांना म्हणजे तुम्हाला काय वाटतं आहे की त्यांनी नॉमिनेट व्हायला पाहिजे का? तर संग्रामनं जे केलं ते योग्य का?